शनिवारी दिनांक तेवीस मार्च रोजी रात्रीच्या सुमारास संकेत ट्रेडिंग कंपनीचे व्यापारी शमनोज मुथ्था व त्यांचे भाऊ कारमधून मालेगाव शहराकडे जात असताना सहा अज्ञात इसमांनी त्यांची कार थांबवून शिवीगाळ करत कोयत्यासारख्या हत्याराचा धाक दाखवून तब्बल पंचवीस लाख रोख रक्कम व इतर वस्तू जबरीने घेऊन पळून नेल्याची घटना घडली होती. याबाबत मालेगाव किल्ला पोलीस ठाण्यात अज्ञात इसमांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तात्काळ घटनास्थळावर भेट देऊन पाहणी करत आरोपींचे वर्णन व त्यांची गुन्हा करण्याची पद्धत समजून घेता तत्काळ तपासाची चक्रे फिरवीत सहा सराईत गुन्हेगारांना निष्पन्न केले. त्यापैकी अटक करण्यात आलेले पाच आरोपितांना विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी घटनेच्या दिवशी संगनमत करून यातील फिर्यादी हे त्यांच्याकडील किराणा दुकानातील रोख रक्कम घेऊन घरी जात असताना गाडीला कट मारला असा आरोप करून धारधार कोयत्याने धाक दाखवत कारच्या काचा फोडून रोख रक्कम जबरीने चोरून नेल्याची कबुली दिली आहे. वरील गुन्ह्यातील चोरून नेलेल्या रक्कमेपैकी सात लाख वीस हजार पाचशे रुपये रोख व चोरीच्या पैशातून विकत घेतलेला पंचावन्न हजार रुपये किमतीचा आयफोन, दोन पल्सर, एक स्कूटी असा एकूण अकरा लाख पंचवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपींना न्यायालयाने आठ दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून हे सर्व आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्या विरुद्ध यापूर्वी मालेगाव तालुक्यातील छावणी, किल्ला, वडनेर, खाकुर्डी पोलीस स्टेशन येथील तसेच धुळे जिल्ह्यातील मोहाडी पोलीस ठाणे येथे खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, घरफोडी, चोरी, दुखापत, पॉक्सो आर्म ऍक्ट असे अनेक गुन्हे दाखल. सदर आरोपी हे मालाविरुद्ध व शरीराविरुद्ध गुन्हा करणारे सराईत गुन्हेगार असून त्यांच्याकडून वरील गुन्ह्याच्या तपासात आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांचे पथक करीत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.